Audio Jungle. Audio Jungle.
Chikhli तालुक्यातील डोंगरशेवली गाव वन्य प्राण्यांच्या मुक्त संचाराने अनेकदा चर्चेत आलं आहे. ज्ञानगंगा अभयारण्याला लागून असल्यामुळे बऱ्याचदा बिबट्या, रोही, अस्वल अशा वन्य प्राण्यांचा या भागातील शेतशिवारात धुमाकूळ चालतो. तसे अनेक व्हिडिओही यापूर्वी अनेकदा व्हायरल झालेले आहेत. डोंगरशेवली गावाला धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्व देखील आहे. गावात श्री सोमनाथांचं मंदिर असल्याने भक्तिभावनेची निरंतर परंपरा या पंचक्रोशीला लाभली आहे. नुकताच एक व्हिडिओ सगळीकडे पसरतोय. ही घटना कालचीच आहे. रात्री 9 वाजेची वेळ होती. याच श्री सोमनाथांच्या मंदिरात एक अस्वल आपल्या 3 पिल्लांसह शिरलं. इतकंच नाही तर थेट मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन भगवान शंकराच्या पिंडीजवळ हे कुटुंब आलं. प्रसाद खाल्ला आणि काही क्षण थांबलं. त्यानंतर कुणाच्या तरी आवाजाची चाहूल लागल्याने त्या ठिकाणाहून ते अस्वल कुटुंब पसार झालं आणि हाच सगळा प्रकार मंदिराच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. त्यामुळे अस्वल कुटुंबाच्या देवदर्शनाची एकच चर्चा या परिसरात रंगली आहे.